प्रथम संभाजीनगर येथील सर्व पत्रकार बंधूंचं मी मनापासून स्वागत करतो, कारण आपण एका कार्यकर्त्या जनप्रतिनिधीच्या मोर्चाच्या नियोजनाची जी पत्रकार परिषद आहे त्याकरता आलात. खरं तर आज जर आपण पाहिलं तर सामान्य माणसासाठी रस्त्यावर उतरून मोर्चा आंदोलन करणं आज कुठंतरी थांबलं आहे आणि सन्माननीय बच्चू भाऊ सत्तेत असताना सुद्धा सत्तेची लाचारी न करता शेतकरी, दिव्यांग बांधव, कामगार आणि मुद्दाम मी तुम्हाला सांगितलं पाहिजे पत्रकारांचा सुद्धा मुद्दा आम्ही या आक्रोश आंदोलनात घेतला आहे. आणि सातत्यानं आपण पाहिलं की शेतकरी, कष्टकरी, दिव्यांग, महिला भगिनी यासाठी विधानसभेत दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकमेव ताकदीनं जो मुद्दे मांडणारा आमदार आहे त्यांचं नाव बच्चूभाऊ कडू आहे. आणि मित्रो, येत्या नऊ ऑगस्टला क्रांतिदिनी क्रांती चौकातून तर कमिशनर ऑफिसपर्यंत या मोर्चाचं नियोजन आम्ही केलेलं आहे. जवळपास संपूर्ण महाराष्ट्रातून दोन लाख लोक कार्यकर्ते, दिव्यांग बांधव या संपूर्ण मोर्चात सहभागी होणार आहे. आणि ज्या पद्धतीनं हे सरकार काँग्रेसचं असू द्या, भाजपाचं असू द्या, सरकार कोणतंही असू द्या, परंतु एकदा सत्तेत आल्यानंतर सामान्य माणसाच्या प्रश्नाकडे लक्ष न देणं ही बाब लक्षात घेऊन बच्चू भाऊंनी सर्व मुद्दे या आंदोलनात घेतलेले आहे. आपण जर पाहिलं तर स्वामीनाथन आयोग दोन हजार चौदा मध्ये झाला आणि त्या स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी आजपर्यंतही कोणत्या मग काँग्रेसचं सरकार असू द्या, बीजेपीचं सरकार असू द्या, कोणीही लागू केल्या नाही. आणि त्यानंतर पेरणी ते कापणीपर्यंत सर्व कामे हे एम आर जी एस मधून व्हावी ही मागणी प्रामुख्यानं मागच्या दहा वर्षापासून आम्ही करतो आहे. परंतु जाणीवपूर्वक राज्य सरकार आणि केंद्र सरकार याकडे दुर्लक्ष करत आहे. अशा कांद्याचा असेल, कांद्याला हमी भाव देण्याबद्दलचा विषय असेल तर आमची प्रामुख्यानं मागणी अशी आहे का कांद्याच्या पिकाला हमीभाव देऊन त्यातील नाफेडचा जो हस्तक्षेप आहे तो बंद करावा आणि कांद्याच्या निर्यात बंदीबद्दल संदर्भात एक चांगलं धोरण शेतकऱ्यांसाठी आखण्यात यावं, हा सुद्धा मुद्दा आम्ही त्यात घेऊन आहे. आपण जर पाहिलं तर मागच्या सरकारनं कर्जमाफी केली आणि ही कर्जमाफी अतिशय फसव्या पद्धतीची होती. आपण जर पाहिलं तर अर्ध्या अधिक शेतकऱ्यांना जे पात्र लाभार्थी आहे त्यांना ही कर्जमाफी मिळाली नाही आणि म्हणून आमची मागणी आहे की शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊन पुढील दोन वर्षासाठी कर्जाच्या मुद्दल आणि व्याजात पन्नास टक्के माफी देण्यात यावी, हाही मुद्दा आम्ही प्रामुख्यानं तिथं घेतला आहे. असे अनेक मुद्दे आपण घेऊन चाललो आहे. आपण जर घरकुलाच्या बाबतीत पाहिलं तर ग्रामीण आणि शहराच्या घराच्या किमतीत तफावत आहे. आज ग्रामीणला जर पाहिलं तर एक आपण एक लाख पस्तीस हजाराचं घरकुल मंजूर शासन करतंय आणि शहरात अडीच लाखाचं करतं. म्हणून आम्ही प्रामुख्यानं मागणी केली की हा भेदभाव न करता सरसकट पाच लाख शहर आणि पाच लाख रुपये अनुदान ग्रामीणसाठी द्यावी, ही प्रामुख्यानं आम्ही त्याच्यात मागणी केली आहे. आणि शहरातील जे झोपडपट्टी धारक आहे, बेघर आहे, यांना हक्काचं घर देऊन जे बेघर आहे यांच्यासाठी स्वतंत्र राहण्याची व्यवस्था सुद्धा सरकारनं करावी. यापूर्वी मी आपल्याला सांगितलं पाहिजे की जेव्हा आदरणीय बच्चूभाऊ कडू हे राज्यमंत्री होते आणि अकोल्याचे पालकमंत्री होते, त्यावेळेस आम्ही तिथं एक पॅटर्न राबवला होता. जे भटके लोक आहेत, जे भिकारी आहे, ज्यांना कुणी नाही आहे, यांच्यासाठी आम्ही तिथं एक <clears throat> बेघरांसाठी एक स्वतंत्र योजना आम्ही राबवली होती आणि आम्ही तिथं पालकमंत्री असेपर्यंत अडीच वर्ष त्यांची राहण्याची व्यवस्था, झोपण्याची व्यवस्था, कपड्याची व्यवस्था आम्ही संपूर्ण व्यवस्था केली होती. आणि त्याच वेळेस आम्ही राज्य सरकारला ही विनंती केली होती की ही लोक वंचित आहे आणि याच्याकडे कुणाचंच लक्ष नाही, म्हणून हा पॅटर्न सुद्धा राबवण्यात यावा. परंतु राज्य शासनानं त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि म्हणून हाही मुद्दा प्रामुख्याने या आक्रोश मोर्चात आपण घेतलेला आहे. मुंबईत एक महत्वाचा, मी मी पहिले बोलून घेतो मग तुम्ही विचारा, मी सांगतो तुम्हाला टप्प्याटप्प्याने. मुंबईतील अतिशय महत्वाच्या जागी मुंबईतील नऊ पारशी व्यापाऱ्यांनी जवळपास सहा एक हजार एकर जमीन हडपली आहे. ती जमीन अर्बन सिलिंग ऍक्ट अंतर्गत शासन दरबारी जमा करावी आणि त्यातून गरिबांना त्यात घरकुल योजना असो किंवा ती जमीन विकून विविध योजना सामान्य माणसासाठी निर्माण कराव्या, अशी सुद्धा एक आमची मागणी आहे. आपण जर पाहिलं तर पंधराशे रुपये महिना आता आपली लाडकी बहीण म्हणून एक योजना आपल्या सरकारनं जाहीर केली, आम्ही त्याचं अभिनंदन करतो. परंतु ज्याला हात नाही, पाय नाही, डोळे नाही अशाला सुद्धा पंधरा हजार आणि जनरल कॅटेगरीतल्या माणसाला सुद्धा पंधरा पंधराशे त्याच्यात फार ही तफावत आहे. म्हणून सहा हजार महिना दिव्यांगांना मिळावी हे सुद्धा प्रामुख्यानं मागणी आणि स्वतंत्र घरकुलाची योजना राज्य सरकारनं आखावी ही सुद्धा मागणी आम्ही प्रामुख्यानं या मोर्चात घेतलेली आहे. तसेच कंपनी कामगार, हॉटेल कामगार, कंत्राटी कामगार यांना किमान वेतन देण्यात यावे आणि कामावरून कमी करण्याच्या अधिकारासाठी समिती व सर्व कामगार कामगारांना बांधकाम कामगारांप्रमाणे सुविधा देण्यात यावे. आपण जर पाहिलं तर जे खाजगी कामगार आपण कामावर ठेवतो, मालकाला ज्यावेळेस वाटलं त्यावेळेस त्याला बाहेर काढलं जातं. हे होऊ नये त्यासाठी एक स्वतंत्र समिती असावी, प्रत्येक कामगाराची नोंद शासन दरबारावी असावी आणि ते वेतन जे आहे ते किमान वेतन त्याला देण्यात यावं, हे सुद्धा प्रामुख्यानं मागणी आम्ही या मोर्चाद्वारे करत आहोत. अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, रोजगार सेवक झाला असन, जिथं काही वाईट घडलं असन किंवा न्याय मिळवण्यासाठी तो कुठंतरी धडपडत असतो, पण त्या पद्धतीनं शासनानं आतापर्यंत कोण पत्रकारांसाठी कोणतीच योजना आखल्या गेली नाही. आणि जोपर्यंत तो तरुण आहे तोपर्यंत तो पत्रकारिता करून दुसरा काही उद्योग करून त्याचा उदरनिर्वाह चांगल्या पद्धतीनं करू शकतो, हे सुद्धा तेवढीच खरी बाब आहे. परंतु साठ वर्षानंतर जेव्हा तो वृद्धापकाळाकडे जातो तेव्हा तो प्रश्न गंभीर होतो आणि त्याच्या ज्यानं समाजासाठी रान उठवलं, प्रश्न उठवलं, त्याच्याच कुटुंबावर कधीतरी उपासमारीची वा वेळ देखील येते, हे सुद्धा आम्ही उघड्या डोळ्यांनी पाहिलं आहे. आणि म्हणून तुमचा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. माझी तुम्हाला विनंती आहे की तुमची जर एक इथली समिती असेल तर त्यांनी एक निवेदन करून आम्ही वाटल्यास आठ तारखेला भाऊ आले तर आपण एक मीटिंग घालून देऊ आणि त्या पद्धतीनं आपल्याला एक बैठक बच्चू भाऊच्या नेतृत्वात मुख्यमंत्री साहेबांसोबतच लवकर लावून आपले प्रश्न सुद्धा निकाली काढता येतील.
आपण ग्रामीण पत्रकारांचाच उल्लेख केला, शहरातल्या पत्रकारांना सुविधा नको का?
नाही नाही, तुम्ही तुम्ही असं मानून घ्या तर आपण सर्वच पत्रकारासाठी करू. तुम्ही एक ग्रामीण शहरी भागाचा विषय नाही आहे, पत्रकार पत्रकार आहे,
तुमची तुमच्या काही मागण्या आहेत, शहीद परिवार, माजी सैनिक.
परमनंट आहेत, त्यांना एक एक दीड दीड दोन दोन लाख रुपये पेमेंट आहे, परंतु ते दिवसभर खुर्च्या तोडत असतात. आणि जे लोक आपण कंत्राटी लावतो त्यांना चार किंवा पाच हजार दहा हजार रुपयाचा महिना आहे, त्याच्यात त्याच्या परिवाराचं पालन पोषण सुद्धा होत नाही. आणि म्हणून प्रामुख्यानं जो कष्टकरी, जो कामावर रिस्क घेऊन जो ग्राउंड लेवलवर काम करतो त्याच्यासाठी ही मागणी आम्ही प्रामुख्याने इथं घेतलेली आहे. तसंच शहीद परिवार, माजी सैनिक, हुतात्मा स्मारक आणि गड किल्ल्यासाठी एक स्वतंत्र धोरण शासनानं जाहीर करावं अशी सुद्धा एक मागणी आम्ही या निमित्तानं करत आहोत. तसंच आमच्या पत्रकार बांधवासाठी, जसं पत्रकार महोदयांनी मला विचारलं, त्यांच्यासाठी सुद्धा एक आमची मागणी आहे. जशी शेतमजूर, प्रकल्पग्रस्त, खाजगी वाहन चालक, ग्रामीण पत्रकार, प्रेस फोटोग्राफर यांच्याकरिता सुद्धा स्वतंत्र महामंडळ तयार करावे व तातडीनं त्यात कल्याणकारी योजना आखाव्यात, अशा पद्धतीची एक प्रमुख मागणी सुद्धा आम्ही या निमित्तानं या मोर्चात घेतलेली आहे. एक महत्वाची, सर्वात महत्वाची, ज्यात बच्चू भाऊंनी काही दिवसापूर्वी स्टेटमेंट सुद्धा केला आहे की ज्या पद्धतीनं शासन सामान्य माणसाशी वागतं, सामान्य माणूस जो स्वतःची जागा नसताना नजूलवर राहत असताना ज्या पद्धतीनं शासन त्याला त्रास देतं, त्या संदर्भात आम्ही एक एक महत्वाची मागणी केली आहे. ज्या चाळीस एकरावर राज्यपालाचं घर आहे त्या बंगल्याचा लिलाव करून त्यातून येणाऱ्या पैशातून कष्टावर जगणाऱ्या लोकांसाठी योजना राबवाव्यात व एक चांगल्या पद्धतीचा प्लॅन करावा, या पद्धतीची सुद्धा मागणी आम्ही या निमित्तानं केलेली आहे. आणि एक महत्वाचा दिव्यांगासाठीचा विषय आहे की स्वर सर्व वर्गातील प्रवर्गातील लोकांसाठी आज विद्यापीठ आहेत, परंतु दिव्यांगासाठी आजपर्यंत कोणतंही विद्यापीठ नाही. म्हणून दिव्यांगासाठी एक स्वतंत्र विद्यापीठ सुरू करावे. तसंच सारथी आणि बार्टीच्या धर्तीवर दिव्यांगासाठी स्वतंत्र संत गाडगेबाबा प्रशिक्षण महामंडळ सुद्धा स्थापन करण्यात यावे, अशा पद्धतीच्या मागण्या आम्ही या नऊ ऑगस्टला बच्चू भाऊच्या नेतृत्वात इथं घेऊन या मैदानात उतरतो आहे. आपण जर पाहिलं तर ज्यावेळेस आम्ही या औरंगाबाद शहरात फिरतोय त्यावेळेस तुमच्या स्मार्ट सिटी असलेल्या औरंगाबाद सिटीचं नाव आम्हाला असं वाटत होतं की औरंगाबाद फार विकास इथला झाला असन, परंतु जेव्हा आम्ही या मोर्चाच्या निमित्तानं इथं फिरलो तर अतिशय दुर्गंधी आणि कचरामय वातावरण आहे. आपण जर पाहिलं तर करोडो रुपये इथं कचरा उचलण्यासाठी टेंडर दिलेला आहे, परंतु हा पैसा जातो कुठं हेही तेवढंच महत्वाचं आहे. माननीय उच्च न्यायालयानं सुद्धा महानगरपालिकेवर ताशेरे ओढले, आपल्या महाराष्ट्र जीवन प्राधिकरणावर ताशेरे ओढले. असं असताना सुद्धा आजही या मेट्रोपॉलिटन सिटी सारख्या शहरात पाणी पुरवठ्याची योजना नाही, टँकरनं पाणी पुरवठा झाला. आज जर मी तुम्हाला सांगितलं की ज्या अमरावती जिल्ह्यातून मी येतोय त्या जिल्ह्यात एकही गाव टँकरनं पाणी पुरवठा होत नाही. सर्व गावात पिण्याच्या पाण्याची व्यवस्था सुद्धा डब्ल्यू टी पी वरून प्युअर पाण्याची तिथं झालेली आहे. आणि मित्रो, म्हणून हे सुद्धा मुद्दे आम्ही स्थानिक प्रामुख्यानं आम्ही इथून घेणार आहोत. आम्ही जर काल जेव्हा या शहरात फिरत होतो, आंदोलनाचा प्लॅन करत होतो, त्यावेळेस आम्ही ट्रॅफिकची दुरावस्था पाहिली. इथं ट्रॅफिकवर कुठल्याच प्रकारचं नियंत्रण या विभाग पोलीस विभागाचं नाही आहे.
टू व्हीलरवाला कुठून निघतंय, फोर व्हीलरवाला कुठून निघतंय, या पद्धतीचं ज्या पद्धतीनं स्मार्ट सिटीसाठी इथं दोन हजार करोड दिले त्यातले हजार करोड कुठं खर्च झाले याचाच पता नाही. मग ही स्मार्ट स्मार्ट सिटी कशी म्हणायची हाही माझा प्रश्न इथल्या प्रशासनाला आहे आणि तोही प्रश्न आणि प्रामुख्यानं या आंदोलनाच्या दरम्यान आम्ही हाही जा प्रशासनाला विचारणार आहे. आपण जर पाहिलं तर औरंगाबादच्या ज्या ग्रामीण भागात या निमित्तानं आम्ही दौरे केले, संभाजीनगरच्या छत्रपती संभाजीनगरच्या या ग्रामीण भागात जेव्हा आम्ही दौरे केले त्यावेळेस प्रामुख्यानं दिसून आलं की बऱ्याच असे काही खेडेगाव आहे जिथं अजूनपर्यंत विद्युत वितरण व्यवस्था पोहोचली नाही आणि अतिशय फक्त वाईट परिस्थिती आहे. शेतकऱ्यांसाठी तर दिवसाची लाईनच नाही, शेतकऱ्यासाठी फक्त रात्रीची लाईन इथं दिसत आहे. आणि अशा पद्धतीनं ज्या ज्या योजना दिव्यांगासाठी आहे त्यात मनपा महसूल विभाग कुठं जर हलगर्जीपणा करत असेल तर आम्ही प्रहारच्या पद्धतीनं इथं हातोडा मारल्याशिवाय राहणार नाही. यानंतर संपूर्ण लक्ष आमचं औरंगाबाद आपला सॉरी छत्रपती संभाजीनगर या शहरावर या जिल्ह्यावर आमचं राहणार आहे. येणाऱ्या काळात दोन महिन्यानंतर निवडणुका सुद्धा येणार आहे, त्या संबंधी आम्ही प्रहारच्या माध्यमातून वीस ते पंचवीस जागा संपूर्ण महाराष्ट्रात लढवत आहोत. त्यातील काही जागा या मराठवाड्यातून सुद्धा आम्ही लढवत आहोत. काही दिवसातच आम्ही त्या जागा जाहीर करू आणि या मोर्चासाठी उद्या उद्यापासून जी व्यवस्था आम्ही करत आहोत उद्यापासूनच काही लोक यायला निघाले आहेत, कारण जे दिव्यांग बांधव आहे हे स्वयंपूर्तीने येत आहे. जवळपास ऐंशी ते नव्वद हजार दिव्यांग बांधव या मोर्चासाठी या संभाजी छत्रपती संभाजी नगरात दाखल नऊ तारखेला होणार आहे आणि मोठ्या संख्येने शेतकरी बांधव असेल, कामगार असेल, हे होणार आहे. कारण त्यांचा जो आक्रोश आहे हा बच्चू भाऊच्या नेतृत्वात इथं व्यक्त केला आहे. आणि यापुढे आम्ही जरी आज सरकारमध्ये असलो पण सरकारची गुलामगिरी करणं हे प्रहारच्या रक्तात नाही, बच्चू भाऊच्या रक्तात नाही. म्हणून हा सर्वसामान्यासाठी असलेला एल्गार आहे, हा आक्रोश आहे. आणि आपण या पत्रकार परिषदेसाठी आपण सर्व आलात म्हणून तुमचे सर्वांचे मी धन्यवाद, सर्वांना धन्यवाद देतो, आभार मानतो.